सर्वांना नमस्कार. मी संजय जाधव, vikramshila Gurukul संचालक, अंबड. आज आपण गुरुकुल शिक्षण पद्धतीचे फायदे जाणून घेणार आहोत. गुरुकुल या शब्दामध्ये अर्थ दडलेला आहे. गुरु मार्गदर्शक, शिक्षक, कुल परिवार किंवा घर. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या सहवासात राहून शिक्षण घेणे. पहिला फायदा आपण बघूया. विद्यार्थी 24 तास शिक्षकांच्या सहवासात व मार्गदर्शनाखाली राहतो. त्यामुळे कोणत्या विद्यार्थ्यांमध्ये कोणते सद्गुण दडलेले आहे व त्यांच्यात अजून भर घातली पाहिजे व कोणते दुर्गुण आहे ते कमी केले पाहिजे, हे बघण्यासाठी विद्यार्थी शिक्षकाच्या निदर्शनाखाली 24 तास असला पाहिजे. शिक्षकांच्या जवळ असल्यामुळे गुरुकुलातील कार्यकर्त्यांना सूक्ष्म निरीक्षण करता येतो. दुसरा फायदा आपण बघूया. बालवयापासून विद्यार्थी घराबाहेर राहिल्यामुळे त्याला तालुक्याच्या ठिकाणी, जिल्हा, परराज्यात शिक्षण घेण्यासाठी त्याला त्याच्या जीवनात खूप फायदा होतो. गुरुकुलात राहिल्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढलेला असतो. तिसरा फायदा आपण बघूया. विद्यार्थ्यांना घरचं अशैक्षणिक वातावरण सोडून गुरुकुलामध्ये शैक्षणिक वातावरण मिळते. आपण पाहतो, घरी विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी अवांतर पुस्तक नसतात, अभ्यासासाठी स्वतंत्र खोली उपलब्ध नसते. एक दोन खोल्या असतात, त्यामध्ये TV, mobile असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल वातावरण मिळत नाही. म्हणून विद्यार्थी गुरुकुलात येऊन आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित करतात व आपलं लक्ष ठरवू शकतात आणि त्या लक्ष्यावर पूर्ण आत्मविश्वास गुरुकुलाच्या शैक्षणिक वातावरणात करू शकतात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून निवासी गुरुकुलाचे तीन फायदे जाणून घेतलेत. नंबर 1, विद्यार्थी शिक्षकांच्या 24 तास निदर्शनाखाली राहतो. नंबर 2, बालवयापासून विद्यार्थ्यांना घराबाहेर राहण्याची सवय लागते. नंबर 3, घरचं अशैक्षणिक वातावरण सोडून शैक्षणिक वातावरणात विद्यार्थी गुरुकुलात येऊन आपल्या जीवनाचं ध्येय ठरवू शकतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद ऐकलात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.